Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
अध्यक्षांच्या सूचना त्या प्रत्येक जिल्ह्याला ते आल्यानंतर एक प्रभारीची नेमणूक करण्यात आली आणि त्या प्रभारी म्हणून मी नांदेडचा या ठिकाणी आलो. आजच्या या बैठकीला आपले इथले कर्तव्यदक्ष खासदार सन्माननीय रवींद्रजी चव्हाण, अब्दुल सत्तार साहेब जे शहराचे प्रमुख आहे, राजेश पावडेजी आहे ते उत्तरचे प्रमुख आहे आणि दक्षिणचे आमदार माजी आमदार हनुमंतराव, आम्ही सगळ्यांनी मिळून या आणि प्रदेशचे काही पदाधिकारी होते, सगळ्यांनी मिळून त्याचा आढावा घेतला आणि सगळ्या तालुक्यातल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना हितगुज केली की येणाऱ्या काळात जे संघटन बांधणीमध्ये आपण कुठं कमी आहोत, कुठं जागा रिक्त आहे, त्या कधी भरल्या पाहिजे, याच्यावर चर्चा विचार विनिमय झाला आणि त्याचबरोबर येणाऱ्या निवडणुकीला कसं सामोरं जायचं याच्यावर सुद्धा आम्ही आज प्रकाश टाकला. काही कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या सूचना केल्या. मग महानगरपालिकेची निवडणूक असू दे, नगर परिषदेची निवडणूक असू दे किंबहुना जिल्हा परिषदेची, या सगळ्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी करायला आम्ही या सज्ज झालो आहोत.
एकंदरीत आपल्या अ, काँग्रेस पक्षामधूनच एक अ, आवाज निघत आहे की वंचित बहुजन आघाडी सोबत देखील कार्यकर्त्याची इच्छा आहे की युती झाली पाहिजे.
वंचितच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांची ती इच्छा आहे, आम्ही त्याचं स्वागतच करू, परंतु त्यांच्या नेते मंडळीचं काय मत आहे त्याला जास्त महत्व आहे. शेवटी आई आम्ही सगळ्यांनी तयारी करायची, त्या बिचाऱ्यांनी पण तयारी करायची आणि यांच्या मुंबईतल्या नेत्यांनी सांगायचं आम्हाला जमता नाही तर ती योग्य नाही. निश्चितच जर तसा काही आमच्याकडे प्रस्ताव आला तर त्याचं आम्ही स्वागत करू, स्वागत करू, विचार पण नाही करणार.
यावेळेस
स्थानिक निवडणुकीमध्ये आपण सहभाग लढणार काय मित्र पक्ष?
महाविकास आघाडी.
या संदर्भात आम्ही कार्यकर्त्यासोबत चर्चा केली की येणारी निवडणूक आपल्याला स्वबळावर लढवली पाहिजे का महाविकास आघाडी केली पाहिजे. बऱ्याच कार्यकर्त्यांनी काही संमिश्र प्रतिक्रिया दिल्या. आमच्या तालुक्यामध्ये आघाडी करा, काही तालुक्यामध्ये आघाडी करू नका, काही जणांनी सांगितलं वंचितला सोबत घ्या. या सूचना कार्यकर्त्याकडून आल्या. याच्यावर सारासार आम्ही अहवाल तयार करून प्रदेश काँग्रेस कमिटीला कळवू.
त्याचप्रमाणे आपल्या पक्षात देखील शहराध्यक्ष व तालुका अध्यक्ष बदलीचे बदलण्यासाठी आपल्याकडे तक्रारी येतात, त्या संदर्भात?
बघा, ही निवडणुकीची परिवर्तनाची बदलीची प्रक्रिया सतत पाचवी वर्ष चालू असते. निवडणूक झाली की त्याच्यानंतर प्रक्रिया होते. दर तीन वर्षांना अध्यक्ष बदलला जातो. मी संभाजीनगर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष होतो, आता मला बदललंय, नवीन अध्यक्ष आला. या तीन वर्षांनी पाच वर्षांनी ह्या प्रक्रिया चालू असतात, त्यामुळे ते काय नवीन पक्ष संघटनेसाठी नाहीये.
बेटमोगरेकर साहेबांचा आपला का जमणार नाही असं चर्चा आहे.
बोट बेटमोगरे साहेबाकडचं माझं आमची जुनीच मैत्री आहे, ते मी सोबत आमदार होतो, माझं जमणार का नाही, काय कारण आहे? माझं इथल्या काँग्रेसच्या सगळ्या सदस्याची जमणार आहे. त्याचं कारण आहे मी प्रदेश काँग्रेस कमिटीकडून इथला प्रभारी म्हणून आलोय, त्यांना सगळ्यांना मला सोबत घेऊन काम करायचं. धन्यवाद.